टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा, ते पोलिसांनी जरा गाडी धरली होती दादा.
कोण बोलतोय तुम्ही?
मी श्रीकांत बेंद्रे बोलतो.
कुठून?
आपलं मी सोलापूरचा राहतो, पण इथं हिंजवडीमध्ये कामाला आलो.
बरं, गाडी कुठली आहे?
गाडी ॲक्टिवा सोडून दिले तुमचं नाव सांगितल्यावर.
बर.
ते फाईन मारले होते 5,000 हजारची. ते म्हणलं सचिन दादाला बोला म्हणल्यावर ते म्हणले नको, मी फाईन मारत नाही म्हणले.
बर.
चालतंय, तुमचा आशीर्वाद असू द्या आमच्यावर.
हो, आशीर्वाद आहे, पण असं चुकीचं काम करू नका ना.
नाही नाही दादा, माझा फोन म्हणजे विसरलं होतं जरा, घरचे जरा दवाखान्यामध्ये ॲडमिट होते ना.
कुठे?
तिथं जरा होतं ते, म्हणजे तेवढं काय सिरियस नाही.
बर बर.
ते दवाखान्याला घ्या म्हणजे इंजेक्शन घ्यायला आलतो ते.
नाव
हा,
नाव काय पूर्ण तुमचं?
श्रीकांत बेंद्रे.
श्रीकांत
प्रभाकर बेंद्रे.
कुठलं आहे प्रॉपर सोलापूरमध्ये?
प्रॉपर करमार, आपलं कारंबा.
आरंबा.
हा.
बर, पुण्यामध्ये कुठे?
पुण्यामध्ये हिंजवडीमध्ये फेज 1.
हिंजवडीमध्ये?
फेज 1.
ते जाऊन कंपनीमध्ये काम आहे.
हा, ते तुमचं नाव सांगितलं लगेच सोडून दिले. असं नाही की बाबा सोडलं नाही, ते लगेच सोडून दिले का शब्दात.
बर बर, मी ते नाही विचारत.
हो.
रोडचे पोलीस लोक, डिपार्टमेंटचे लोक ओळखतील मला.
हा, ते तुमचं नाव सांगितले, आपलं दादाचं नाव सांगितलं, म्हणजे असं म्हणजे कुणाला सांगू नका, हे करू नका. तुमची बी ओळख दिली दादा लय.
हं?
तुमची बी लय ओळख दिली त्यांनी.
बर बर बर.
ते लगेच लगेच सोडून टाकले, म्हणजे नाव सांगितले की लगेच सोडून टाकले.
हो हो, 1001% पण मी काय बोलतोय, माझ्याकडे लक्ष दे.
हो.
पोलीस डिपार्टमेंट त्यांचं त्यांचं काम करत असतात.
हो.
कायद्यानं करत असतात, कायद्याचा दुरुपयोग नाही करत.
हो.
पण आपण पण पालन करावं ना.
नाही दादा, मी पालन करतो. ते कसं मी पैसे द्यायला काय नाही दादा, तिने काय म्हणले चहा पाणी दे, हे दे. मी म्हणलं साहेब माझी चुकली म्हणलं, चुकलं म्हणलं माझं, मी बिल भरतो.
कशाबद्दल काय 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 चुकी झाली तुझी?
ते म्हणले डायरेक्ट म्हणले तू चहा पाणी देतो का, नाहीतर फाईन मारतो 2-3 हजारची.
कशाबद्दल?
ते आपलं मी तुम्हाला म्हणलं नाही का, आमच्या घरच्याला म्हणजे आमच्या आईला दवाखान्याला घेऊन गेलतो.
हं.
माझं फोन विसरलं, म्हणजे कॅनरमध्ये पैसे मारणार होतो ना.
बर.
मग आता घरचे तिथं दवाखान्यामध्ये बसले म्हणून मी आपलं मोबाईल घ्यायला गेलो.
बर.
मग पैसे मारा म्हणून ते मला नाही तू वन वेनं आला, तू तसं चुकलं. सर मी चुकलं म्हणलो.
हं,
मग सर चुकलं तुम्ही आता बघून घ्या गरीबा म्हणल्यावर ते म्हणले नाही तसं नाही चालणार, चहा पाणी द्यायला लागेल, नाही तर 2-3 हजार रुपये तुला फाईन मारतो.
हं,
मी म्हणलो मग लगेच तुम्हाला ताबडतोब फोन लावलो.
हं.
मग ते म्हणले जाऊ दे दादाला नको फोन लावू, मी तुला फाईन बिन मारत नाही, तुझ्या पुढे चुकी करणार. ओके सर म्हणलो त्यांना.
बर.
मग ते म्हणले thank you. ते मी म्हणले दादाला फोन बिन नको लावू, मी म्हणलो thank you, त्यांचा विषय कट केले मी. चालते मग, तुमचा आशीर्वाद असू दे दादा.
आहे आशीर्वाद. कुठल्या कंपनीमध्ये कामाला आहे तू?
कंपनी नाही दादा, इथं आपण पोट भरायला आलतो, आपलं फॅब्रिकेशनमध्ये काम करतो बिल्डिंगचं.
आणि कोण ॲडमिट आहे म्हणलं तू?
ॲडमिट नाही, फक्त सलाईन म्हणजे असं बरं वाटत नव्हतं, असंच पण झालं तर फक्त इंजेक्शन घ्यायला आलतो.
कोणासोबत?
आमच्या आई बरोबर.
आईसोबत आहे आता का?
हा, म्हणजे घरचे फॅमिली सगळं इकडेच येते.
नाही, आता आईसोबत आहे का तुझ्या?
ताई नाही, ताई म्हणजे घरी सोडून आलो आता भावाला, म्हणजे तुझी सुट्टी झाली त्याला घ्यायला आलतो.
अरे दवाखाना कोणाला घेऊन गेला तू दवाखान्याला?
आमच्या मम्मीला.
मग आता सोबत आहे का आता?
आता नाही, ते घरी सोडून आलो.
हां हां.
ते म्हणजे आमचे भाऊ सुट्टी झाली ना, भावाला घ्यायला आलतो.
अच्छा.
हा.
मग किती वेळेस फिरतो तू, किती वेळ सांगतो?
ते नाही जरा ते कसं तुम्हाला बोलायचं जरा घाबरत व्हायला लागले ना. ते तुम्ही एवढं मोठे कसं जरा मनामध्ये कसं जरा एकदा फोन झाला जरा घाबरणं म्हणून. फक्त तुमचे आशीर्वाद असू दे आमच्या पाठीशी.
हो आहे आशीर्वाद. मी काय म्हणतो ऐकून घे.
हो, बोला की दादा.
चुकीचं काम करायचं नाही, चुकीचं काम करतोय तो.
नाही, मी म्हणलो की चुकले दादा, तुम्हाला म्हणलो की माझ चुकी होती, मग चुकलं एवढं.
चुकायचं नाही ना.
चालते, चुकत नाही आता येतो पुढं. चालते.
चुकायचं नाही भैया, असं नसतो.
चालते दादा.
मग आपलं आपलं काम आपण करावं.
चालते.
कसं असतं माहिती आहे का?
चालते दादा.
डिपार्टमेंट आपल्याला मान सन्मान देतो, डिपार्टमेंटचं आपण काम करतोय, आपल्याला मान सन्मान देऊन त्यांनी पण सोडून देतात.
चालते दादा.
पण त्यांचा दुरुपयोग तुम्ही करू नये ना. तुम्ही एवढं चुकीचं काम करताय म्हणल्यावर.
बरोबर आहे दादा तुमचं. नाही नाही, माझं चुकलं दादा एवढं. माझं चुकलं दादा, जरा वन वेने गेलो तुम्ही.
वन वे जायचं नाही ना तिथं. वन वे त्यांचं काय चुकी? तुम्ही वन वे चालला म्हणल्या, रॉंग साईडनं चालला म्हणल्यावर रॉंग साईडला चालवतो ना तुम्ही?
बरोबर आहे ना दादा.
रॉंग साईडला चालवतो का?
नाही, म्हणजे कसं जरा हिंजवडीमध्ये कसं जरा छोटं वन वे आहे, जास्त मोठं नाही. म्हणजे कसं 5 ते अंतरमध्ये जरा उभं वन वे आहे, मग जरा चालत जायचं म्हणून आपलं पटकन आणा म्हणून गाडीवर गेलतो. मग ते सर म्हणले दादा तुमची बी चुकते, तुम्ही फॅन मारा लागते, माझं मी काम करतो, म्हणजे माझं हे काम आहे, म्हणजे काय माझं बी चुकलं नाही ते असं म्हणजे.
पण आपलं काम असतो, आपण आपण आपल्या साईडनं जायचं, चुकीच्या साईडनं जायचं नसते. त्यांचं तुम्ही फाईन मारणारच ना. हां, तुम्ही जर काय त्या चुकीच्या साईडनं जाऊन काय तुम्हाला काय झालं तर?
बरोबर आहे की. बरोबर आहे की दादा.
तिथे त्यांचं दंड तिथे लावत असतात, लक्षात ठेवा.
चालतंय दादा.
हां, ते दंड कशासाठी लावत असतात की बाबा चुकीचं काम करू नये तुम्ही, नंतर चुकी होऊ नये तुमच्याकडून.
हो, बरोबर आहे. चालतंय दादा.
ह्याचं कारण म्हणजे फक्त तेच.
चालतंय.
त्यांनी का जाणून करत नसतात ते लोक.
बरोबर आहे दादा.
हे तुम्ही स्वतः विचार केला पाहिजे. आपण ते ज्यावेळेस आपण काम करत असताना त्यावेळेस पूर्ण भरपूर विचार करून केला पाहिजे.
चालते दादा, चालते. त्याच्या पुन्हा चुकी करत नाही.
चुकी करू नका, हरकत नाही काय. आता तुम्ही कामाला कुठे आहे म्हणलं तुम्ही?
चालते. आपण हिंजवडीमध्ये फेज 1 मध्ये फॅब्रिकेशनचं काम करतो.
बरं, आई वडील सगळं तिकडेच फॅमिली?
हा, सगळं फॅमिली इकडे येते.
अच्छा अच्छा, सगळं टोटली फॅमिली.
हा, फॅमिली सगळं इकडे येते.
लग्न वगैरे?
चालते. हा, लग्न नाही दादा, आपलं आत्ता आपलं 19 वय चालू आहे.
लग्न झालंय? अच्छा, मग शिक्षण काय झालं तुझं?
शिक्षण दादा काय झालं ना, आपली परिस्थिती तेवढी नव्हती ना.
मग काय झालं शिक्षण?
मग आपलं ते शिका टायमाला कसं जरा घरची फॅमिली जरा खराब होती म्हणून जरा आपलं जाऊ मुलं कामात जावं.
काय झालं शिक्षण मग?
शिक्षण माझं 10वी नापास हो.
दहावी नापास.
हा.
कुठं होतं कॉलेजला?
कॉलेजला आपलं आपलं अक्कलकोट वळसंग नाही का,
शाळेत शाळेत अक्कलकोट वळसा. हां हां.
तिथं हॉस्टेलमध्ये होतो दादा.
अच्छा अच्छा, असं आहे का?
हा.
हं, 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 हं.
चालते, तुमचा आशीर्वाद असू दादा, दुसरं काय नाही आम्हाला.
हो हो, आहे बिंदास. तसं पण माझं माहिती विचारण्याचा
फक्त आम्ही वाईट करत नाही, म्हणजे आपलं चुकी बिकी आम्ही काय करणार नाही.
नाही नाही, तसं काही घाबरू नको. माझं तुला बोलण्याचं कारण म्हणजे तुला आपलं जवळच आहे म्हणून सांगतोय, सोलापूरचं म्हणून.
हो,
दुसरी गोष्ट कशा बोला, ऐकून घे थोडं माझं.
चालते.
माणसाला प्रत्येक पावलामध्ये अडचण पडते, बरोबर?
बरोबर आहे दादा.
मी कुठं नाही म्हणत नाही. पावला पावलामध्ये माणसाला अडचण पडते, पण अडचण कसं पडते माहिती आहे का?
हो.
अडचणी फक्त आपल्यालाच पडत नाही म्हणून सांगा. मी मी म्हणणाऱ्या माणसाला अडचणी पडतात.
हा, चालते.
तर अडचणी पण येऊ द्यायचं नाही. आपण बरोबर आपल्या आपल्या विचार करून आपल्या आपल्या गोष्टीची, आपल्या घरची परिस्थिती डाऊन आहे
हा,
विचार करून चालायचं. आपल्या मागं कोणी नाही तर आई वडील गरीब आहे ते. आई वडील काय करतात काम?
आपलं घर काम करते आमची आई.
हं.
नंतर आमचे वडील म्हणजे मध्ये कामाला होतं, वयाप्रमाणे काढून टाकले ते.
कुठे?
आपलं इथं बिवरीज म्हणून आहे हिंजवडीमध्ये, ते हॉस्पिटलचे काम करत होते.
हं. का बरं काढले?
ते वय जास्त झालं ना दादा,
किती?
म्हणजे काय त्यांचे 50 काय आहे वय त्यांचं,
हं, हं.
म्हणजे त्यांचं.
झालं मग वय झालं म्हणल्यावर लोक हरामखोर लोक मुद्दाम करू देत नाहीत.
हा, ते कसं आमचे वडील जरा पेटी ना,
हां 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 हां.
मग पेटी मुलावर जरा म्हणजे चांगलं होतं कामावर, असं नाही की बाबा काय कोणाला भांडण नाही का नाही, सीधा जायचं कामानं घर करायचं.
हं, हं.
पण ते कसं लोकांना बघू वाटत नाही ना दादा.
हं, हं.
मग ते म्हणले तुम्ही येऊ नका उद्यापासून.
हम्म, हम्म, हम्म.
तेच ते.
अच्छा.
चालतं मग, तुमचा आशीर्वाद असू दे दादा फक्त, आम्हाला काय नाही.
हो, आहे आशीर्वाद. आई वडील, तू मोठा आहे का कोण घरी मोठा दुसरा?
आमचे मोठे भाऊ म्हणजे आता मी आणायला चाललो ना, ते मोठे आहे ते.
अच्छा, ते काय करतात?
ते आपलं कॅन्टीनमध्ये जातात, ते दुसऱ्या दिवशी कामाला करते ते.
त्यांचं लग्न?
त्यांचं लग्न झालं नाही.
बरं, मग सगळे फॅमिली मिळून असतो का वेगळे वेगळे?
नाही, सगळे एकत्र.
किती रूम भाडं किती जातो माझा?
रूम आम्हाला 6,000 भाडं जातं.
एक का दोन रूम?
दोन रूम आहे, म्हणजे कसं आपलं आई वडील तिघं भाऊ.
हम्म, हम्म, हम्म.
चालते.
आणखी तुमच्यापेक्षा लहान आहे का मोठे दोन्ही?
काय म्हणला?
आणखीन तुझ्यापेक्षा लहान आहे का तुझ्यापेक्षा मोठे आहेत?
माझ्यापेक्षा एक मोठे आहे, माझ्यापेक्षा एक बारीक भाऊ आहे.
बरं बरं, ऐकून घे दादा, विचार करून चालायचं.
हा.
कुठे काय अडचण आहे तर बिंदास मदत माग, मदत करू, पण आपलं आपलं संयमनं काम करायचं.
हो.
हां,
चालते दादा.
ओके. बिंदासपणे करायचं काम आपलं आपलं आणि आई वडिलाकडे लक्ष द्यायचं, आई वडिलाची काळजी घ्यायची.
दादा तुमचे
ओके.
चालते दादा, तुम्ही दादा तुमचा आशीर्वाद असू दे, दुसरं आम्हाला काहीच काळजी नाही.
हो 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 हो.
चालते.